मित्रांनो, माझं नाव गौरव. ही गोष्ट त्यावेळेची आहे जेव्हा मी पुण्यातल्या एका नामांकित शिक्षण संस्थेत उच्च शिक्षण घेत होतो. त्या दिवसांची गुलाबी आठवण आजही माझ्या मनात ताजी आहे. आमच्या जवळपासच्या सदनिकेत एक नवीन कुटुंब, जे मूळचे कोलकाता म्हणजेच बंगाली होते, ते राहायला आले होते. त्यांच्या कुटुंबात एक आजोबा, एक आजी आणि त्यांचा सोन्यासारखा 5 वर्षांचा नातू होता. तो खरंच इतका मनमोहक आणि निरासक होता की बघणाऱ्याचं मन लगेच आनंदी करायचा. ती आजी म्हणजे शालिनी आजी, वय 50च्या आसपासचे असेल, पण दिसायला खूपच तरुण, सुंदर आणि मनमोहक होत्या आणि मी त्यांना आजीच म्हणायचो. त्या फारशा कोणाशी बोलायच्या नाहीत. त्या नेहमी घरातच असायच्या, क्वचितच बाहेर दिसायच्या. त्यामुळे आमचं त्यांच्याशी फारसं नातं जुळलं नव्हतं. पण सत्य सांगायचं तर शालिनी आजींना पाहिलं की माझं मन नकळत थबकायचं. त्यांची ती शांत, गंभीर मुद्रा आणि पारंपरिक बंगाली साडीची शैली मला खूपच आकर्षित करायची. एके दिवशी अचानक आजोबा अशक्त झाले. त्यांना चालणं सुद्धा कठीण झालं होतं. तेव्हा शालिनी आजी घाईघाईत आमच्या घरी आल्या आणि माझ्या आईला म्हणाल्या की माझ्या पतीची तब्येत खूप खालावली आहे, त्यांना चालता येत नाहीये. तुमचा मुलगा जर त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेला तर फार उपकार होतील. माझ्या आईने मला मोठी हाक मारली, अरे गौरव, जा आणि आजोबांना वैद्यांकडे घेऊन जा. मी ऐकताच माझी दुचाकी काढली. प्रकाशराव आजोबांना रुग्णालयात नेलं, आवश्यक उपचार आणि औषधं घेतली आणि त्यांना परत घरी आणलं. त्या मदतीच्या दिवसापासून शालिनी आजींचं आमच्या घरी येणं जाणं सुरू झालं. आम्हीही त्यांच्या घरी जाऊ लागलो. हळूहळू शालिनी आजींचं माझ्याशी बोलणं आणि वागणं बदललं. त्या मला पाहून हळूच स्मित करायच्या, कधीकधी एका वेगळ्याच दृष्टीने बघायच्या. आमचं संभाषण वाढू लागलं. मला जाणवू लागलं की आजींना माझ्याशी बोलायला खरंच खूप आवडतंय. एके दिवशी मी स्नानगृहात एकदम मनमोकळा होऊन साबण लावत होतो. त्याचवेळी शालिनी आजी आमच्या घरी आल्या आणि आईला म्हणाल्या की आमच्याकडे आज पाणीच आलेलं नाहीये, तर मी आंघोळीसाठी तुमचं स्नानगृह वापरू शकते का? आईला माहीतच नव्हतं की मी आत आहे. तिने लगेच होकार दिला. त्या दिवशी आमच्या स्नानगृहाची कडी ढिली झाली होती म्हणून ती नीट लागली नव्हती. मी आत एकदम बिनधास्त मनमोकळा होऊन साबण लावत असतानाच शालिनी आजींनी दरवाजा उघडला. त्यांनी मला पाहिलं आणि पटकन दरवाजा बंद केला. मी तेव्हा माझ्या शरीराच्या त्या बाबुरावाला साबण लावत होतो. मी स्नान संपवून बाहेर आलो तेव्हा त्या मला पाहून हसल्या. मीही थोडं संकोचून हसलो आणि तिथून निघून गेलो. त्या घटनेनंतर माझं शालिनी आजींच्या घरी जास्त वेळ जाणं वाढलं. त्या स्वयंपाकघरात असल्या तरी मी काही ना काही निमित्त काढून तिथे जायचो. कधीकधी जाणून बुजून त्यांच्या जवळ जायचो आणि माझी युवा भावना त्यांच्या सॉफ्ट अस्तित्वाला हलकेच स्पर्श करायची.
आजींना माझ्या मनात काय चाललंय हे कळत होतं, पण त्या काहीच बोलायच्या नाहीत. मला वाटायचं की त्यांना माझ्याकडून सुखद क्षणांचा अनुभव घ्यायचा आहे, पण त्या बोलत नसल्याने मी स्वतः सुरुवात करायला घाबरायचो. जर आजींना वाईट वाटलं आणि त्यांनी कोणाला सांगितलं तर सगळं काही संपुष्टात आलं असतं. एके दिवशी आजी आमच्या घरी आल्या आणि सरळ माझ्या खोलीत येऊन विसावल्या. मीही त्यांच्या मागे पलंगावर बसलो आणि माझ्या पायाने त्यांच्या अस्तित्वाला हलकेच स्पर्श करायला लागलो. त्या मागे वळल्या आणि मला पाहून हसल्या. त्यांचं स्मितहास्य पाहून मला हिरवा कंदील मिळाल्यासारखं वाटलं. मी थोडी हिंमत केली आणि माझा पाय त्यांच्या शरीराच्या खाली सरकवला. तेवढ्यात माझी आई तिथे आली आणि आम्ही पटकन दूर झालो. आता मला आजींकडून पूर्णपणे संमती मिळाली होती आणि माझी हिंमत वाढली होती. जेव्हा जेव्हा संधी मिळायची, मी आजींच्या व्यक्तिमत्वाला सुखद वेळेचा अनुभव द्यायचो. कधीकधी मी माझी युवा भावना त्यांच्या हातात द्यायचो आणि त्या त्याला सुखद अनुभव द्यायच्या. पण त्या म्हणायच्या, अरे दूर हो, नाहीतर कोणीतरी पाहिल आणि समस्या होईल. खरं तर मला त्यांना सुखद वेळेचा अनुभव देण्याची मोठी संधीच मिळत नव्हती. एके दिवशी मी त्यांच्या घरी गेलो तर आजोबा घरी नव्हते. आजी स्वयंपाकघरात काम करत होत्या. मी संधी साधून त्यांना जवळ केलं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला सुखद वेळेचा अनुभव देऊ लागलो. त्या म्हणाल्या, अरे राजा, तुझ्या आजोबा स्नानगृहात आंघोळ करत आहेत, आता बाहेर येतील. पण माझं मन त्यांना सोडायला तयार नव्हतं. मी म्हणालो, आजी, आता मी तुम्हाला सुखद वेळेचा अनुभव दिल्याशिवाय राहू शकत नाही. त्या हसल्या आणि म्हणाल्या, आज नको माझ्या बाळा, 2 दिवसांनी तुझे आजोबा कंपनीच्या कामासाठी बाहेर जाणार आहेत, तेव्हा तू जे करायचं आहे ते कर. मी त्या मधुर शब्दाने एक लांबलचक ओठांचा पापी घेतला आणि म्हणालो, आजी, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. मग मी निराश होऊन त्यांना सोडलं आणि घरी परतलो. 2 दिवसांनी आजोबा कामासाठी प्रवासाला गेले. मी सकाळ सकाळीच आजींच्या घरी गेलो.
त्या स्वयंपाकघरात दूध गरम करत होत्या. मी गपचूप मागून जाऊन त्यांना जवळ केलं आणि माझी युवा भावना त्यांच्या अस्तित्वात टाकायला लागलो. त्या मागे वळल्या, मला पाहून प्रसन्न झाल्या आणि मला साथ द्यायला लागल्या. शालिनी आजींनी त्या दिवशी सुंदर बंगाली सूट घातला होता आणि त्या एकदम तरुण उत्साही दिसत होत्या. त्यांनी माझ्यासाठी सरबत बनवला आणि मला दिला. मी त्यांचा हात पकडला आणि म्हणालो, आजी, मी आज इथे केवळ सरबत प्यायला आलो नाहीये. त्या माझ्या जवळ बसल्या आणि म्हणाल्या, इतकी काय घाई, अजून तर रात्रीचा वेळ बाकी आहे. मी म्हणालो, रात्रीचा वेळ असला तरी एका वेळी पिऊन माझं मन भरणार नाही. त्या मला मोहक नजरेने बोलायला लागल्या. मी त्यांच्या जवळ गेलो, त्यांना ओठांचा स्पर्श केला. मी त्यांना बेडरूममध्ये नेलं. त्या मला वेड्यासारखं ओठांचे स्पर्श करायला लागल्या. मी त्यांची भावना मनमोकळी केली आणि मीही मनमोकळा झालो. मी त्यांच्या काळसर भावनेला मुखाने सुखद वेळेचा अनुभव द्यायला लागलो. त्या सातव्या स्वर्गात पोहोचल्या. त्या अनोखे आवाज काढायला लागल्या. त्यांनी माझी युवा भावना त्यांच्या जीवनाच्या जवळ नेली आणि आत टाकायला सांगितली. मी लगेचच ती भावना जीवनात टाकली आणि सुखद वेळेचा अनुभव द्यायला लागलो. त्यांना खूप आनंद यायला लागला. काही वेळाने त्या म्हणाल्या, गौरव, मी जीवनातून रंग सोडणार आहे. मी पण सुखद वेळेचा अनुभव देत राहिलो आणि तिच्या जीवनात आनंदाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. त्या म्हणाल्या, वाह गौरव, तू माझा एकटेपणा दूर केलास. त्या उठल्या आणि त्यांचा फोन वाजला. त्या म्हणाल्या, गौरव, तुझ्या सुखद वेळेचा अनुभव देण्याच्या शैलीने मी खूप आनंदी आहे. मला असाच सुखद वेळेचा अनुभव देत राहा. मग मित्रांनो, त्या दिवसापासून शालिनी आजी माझ्या अगदी जवळच्या व्यक्ती झाल्या. त्या रात्रीनंतर आमचं नातं एका नव्या आणि खास टप्प्यावर पोहोचलं होतं. आमच्या भेटी, गाठी, गप्पा आणि त्यांच्या गोड हास्याने माझं जीवन रंगांनी उजळून गेलं होतं. पण मला काय माहीत होतं की हा रंगीत प्रवास लवकरच एका रहस्यमय वळणावर येणार आहे. 5 दिवसांनी प्रकाशराव आजोबा पुन्हा कंपनीच्या कामासाठी बाहेर गेले. मी सकाळ सकाळीच आजींच्या घरी गेलो.
दरवाजा उघडताच शालिनी आजी गुलाबी रंगाच्या पारंपरिक बंगाली वेशात दिसल्या. त्यांच्या त्या मनमोहक हास्याने पुन्हा माझं मन हरवलं. गौरव, आज तू इतक्या लवकर आलास, काय घाई होती? मी हसत म्हणालो, आजी, तुमच्याकडे येण्याची घाई कधी कमी होणार आहे का? आजींनी माझ्यासाठी विशेष बंगाली लस्सी बनवली. मी लस्सी पिता पिता त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सुखद अनुभव घेऊ लागलो. त्या हसल्या आणि म्हणाल्या, अरे वेड्या, थांब जरा, माझा नातू अजून झोपला नाहीये. मी थोडा निराश झालो, पण त्यांच्या डोळ्यातली ती चमक पाहून मला समजलं की आजची रात्र काही खास असणार आहे. संध्याकाळी त्यांनी त्यांच्या नातवाला शेजारच्या कुटुंबाकडे झोपायला पाठवलं. आता घरात फक्त मी आणि आजी होतो. आम्ही दोघंही बैठकीच्या खोलीत बसलो. आजींनी माझ्यासाठी गाणं लावलं, एक जुना बंगाली चित्रपट गीत. त्यांच्या त्या हळूवार हालचाली आणि माझ्याकडे पाहण्याच्या नजरेने माझी युवा भावना दाटून येऊ लागली. मी त्यांना जवळ ओढलं आणि ओठांचा स्पर्श केला. त्या मला मिठी मारत म्हणाल्या, गौरव, तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात पुन्हा आनंदाचे रंग आलेत. रात्री उशिरापर्यंत आम्ही गप्पा मारत होतो, हसत होतो आणि एकमेकांना सुखद वेळेचा अनुभव देत होतो. आजींनी मला त्यांच्या शयनगृहात नेलं आणि तिथे आमचा तो सुखद वेळेचा अनुभव पुन्हा एकदा अविस्मरणीय झाला. त्या रात्री आम्ही इतके जवळ आलो की मला वाटलं, आता यापेक्षा जास्त काय हवं आयुष्यात? पण त्या रात्री काहीतरी विचित्र घडलं, ज्याने माझ्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं. रात्री साधारण 1 वाजता मी आणि आजी पलंगावर बोलत होतो. तेवढ्यात घराच्या मुख्य दरवाजाकडून एक अनोखी आवाज आली. मी धचकलो. आजींना विचारलं, हे काय होतं? आजींचा चेहरा पांढरा फटक झाला. त्या घाबरलेल्या आवाजात म्हणाल्या, गौरव, शांत रहा. गेल्या काही रात्रींपासून असेच आवाज येत आहेत. कोणीतरी घरात येण्याचा प्रयत्न करतंय असं मला वाटतंय. मी धीर देत म्हणालो, आजी, घाबरू नका, मी आहे ना. मनात भीती होतीच, पण मी हिंमत करून मुख्य दरवाजाकडे गेलो. तो हळूच उघडला. बाहेर कोणीच नव्हतं, पण जमिनीवर काहीतरी पडलेलं होतं. ते उचलून पाहिलं तर ती एक चमकणारी धातूचा तुकडं होतं. ते पाहिल्यावर माझ्या अंगावर काटा आला. रात्रीचं वातावरण तसे शांत होतंच, पण माझ्या मनात मात्र धडकी भरलेली होती.
काहीतरी गूढ माझ्या आयुष्यात प्रवेश करत होता आणि मला कल्पनाही नव्हती की पुढे काय होणार आहे. मी खालू वकलो आणि पाहिलं तर ती एक छोटीशी चांदीची चावी होती. मी ती चावी उचलली आणि शालिनी आजींना दाखवली. त्यांनी ती पाहिली आणि त्यांचा चेहरा पुन्हा गंभीर झाला. त्या म्हणाल्या, ही चावी माझ्या पतीच्या कार्यालयाच्या लॉकरची आहे, पण ती इथे कशी आली? मला काहीच कळत नव्हतं. प्रकाशराव आजोबांनी तर सांगितलं होतं की ते कंपनीच्या कामासाठी बाहेर गेलेत. मग त्यांची चावी इथे कशी आणि कोणीतरी दरवाजावर का ठोठावत होतं? मी विचारलं, आजी, आपण आजोबांना फोन करून विचारूया का? पण त्यांनी घाईघाईत मला थांबवलं. नको गौरव, त्यांना काही कळलं तर सगळं उद्ध्वस्त होईल. त्यांच्या डोळ्यात भीती होती. माझ्याशी असलेल्या नात्याची भीती नव्हे, तर काहीतरी मोठं लपवण्याची भीती. त्या रात्री आम्ही दोघंही झोपलो नाही. शालिनी आजी मला मिठीत घेऊन बसल्या होत्या आणि मी त्या चांदीच्या चावीला टक लावून निहाळत होतो. माझ्या मनात विचारांचं काहूर उठत होतं. त्या काहीतरी लपवत होत्या, पण काय? आणि त्या रात्री घरात येण्याचा प्रयत्न करणारा कोण होता? दुसऱ्या दिवशी सकाळी मी कॉलेजला जायला निघालो, पण माझं मन आजींच्याच घरी अडलं होतं. मी त्यांना फोन केला, पण त्यांनी उचलला नाही. दुपारी कॉलेजमधून परतल्यावर मी थेट त्यांच्या घरी गेलो. दरवाजा उघडाच होता. आत गेलो तर घरात कोणीच नव्हतं. त्यांची नातही शेजारी नव्हती. मी घाबरलो. पुन्हा फोन केला. यावेळी फोन लागला, पण त्यांच्या आवाजात प्रचंड तणाव होता. त्या म्हणाल्या, गौरव, तू घरीच थांब. मी आणि माझा नातू सुरक्षित आहोत, पण तू कोणालाही काही बोलू नकोस. त्यांनी फोन ठेवला आणि माझ्या मनात प्रश्नांचं जाळं विणलं गेला. संध्याकाळी मी माझ्या मित्राला सगळं सांगितलं. त्याला अशा रहस्यमय गोष्टी सोडवायला आवडायचं. त्याने लगेच सांगितलं, बघ, ह्यात काहीतरी गडबड आहे. त्या चावीचा आणि त्या रात्रीच्या आवाजाचा नक्की काहीतरी संबंध आहे. आपण प्रकाशराव सरांच्या कार्यालयात जाऊन तपास करूया. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघे कार्यालयात गेलो. तिथे कळलं की प्रकाशराव आजोबा आज गेले 2 दिवस कार्यालयात आलेच नव्हते. त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं होतं, ते म्हणाले होते की त्यांना काही वैयक्तिक कामासाठी रजा म्हणजे सुट्टी हवी आहे. माझ्या डोक्यात मात्र आता सगळा गोंधळ माजला होता. आजोबांनी खोटं का बोलावं आणि आजी इतक्या घाबरलेल्या का होत्या? आम्ही ते चांदीच्या चावीने आजोबांचं लॉकर उघडलं. आत काही कागदपत्र, एक जाडसर डायरी आणि एक लहानशी पेटी ठेवलेली होती. डायरीत आजोबांनी काही नोंदी केल्या होत्या. काही नावं, काही मोठ्या रकमा आणि काही ठिकाणांची माहिती. त्यात एक नाव वारंवार येत होतं, विक्रम सरदेसाई. पण हा विक्रम सरदेसाई नेमका कोण होता? पेटी उघडल्यावर माझ्या अंगावर काटा आला. आत एक फोटो होता. त्यात आजी आणि एक अनोळखी माणूस उभे होते.
पण तो माणूस आजोबा नव्हते. रात्री मी आजींच्या घरी परत गेलो, पण घर अजूनही रिकामच होतं. मी त्यांना पुन्हा फोन केला. यावेळी मात्र फोन बंद होता. माझ्या मनात भीती आणि संशय वाढतच चालले होते. इतक्यात माझ्या फोनवर एका अनोळखी क्रमांकावरून संदेश आला. गौरव, तू खूप पुढे गेलास. आता थांब, नाहीतर तुझ्या आणि शालिनीच्या सुंदर वेळेचा अनुभव सगळ्यांना कळेल. संदेशच्या शेवटी एक फोटो होता. तो फोटो पाहताच माझ्या अंगातून रक्त गोठलं. मी आणि आजी त्या रात्री शयनगृहात सुंदर वेळ अनुभवत असतानाचा. मी थरथरायला लागलो. कुणीतरी आमच्यावर नजर ठेवत होतं. माझ्या हातातली ती चांदीची चावी आणि आजोबांच्या डायरीतलं विक्रम सरदेसाई हे नाव सतत माझ्या डोक्यात घुमत होतं. आणि आजी आणि त्यांचा नातू कुठे गायब झाल्या होत्या? आणि आजोबा खरंच प्रवासावर होते की त्यांनी आम्हाला फसवलं होतं? माझं मन प्रश्नांच्या गुंतागुंतीच्या जाळ्यात अडकून गेलं होतं आणि मला असं वाटत होतं की हा खेळ आता माझ्या हातातून निसटतोय चाललाय. त्या रात्री मी डोळ्याला डोळा लागला नाही. त्या संदेशातील धमकीवज इशारा माझं संपूर्ण अस्तित्व हलवून गेला होता. मी मित्राला फोन करून सगळं सांगितलं. त्याने शांतपणे ऐकलं. एकदम गंभीर चेहरा करून म्हणाला, गौरव, हे साधं प्रकरण अजिबात नाहीये. त्या चांदीच्या चावीचं आणि त्या दैनंदिनीचं काहीतरी खूप मोठं कनेक्शन आहे. आणि बघ, विक्रम सरदेसाईचं नाव सगळीकडे का फिरतंय हे शोधल्याशिवाय आपण मागे हटू शकत नाही. त्याने मला दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या घरी यायला सांगितलं. माझ्याकडे काही विशेष उपकरणं आणि कॉन्टॅक्ट्स आहेत ज्यांनी आपल्याला आजोबांच्या कार्यालयातल्या त्या कागदपत्रांचा अर्थ लावायला मदत होईल, तो म्हणाला. दुसऱ्या दिवशी मी मित्राच्या घरी पोहोचलो. घरात आधीच त्याने आजोबांच्या डायरीतल्या नोंदींचा बारकाईने अभ्यास केला होता. काही नावं, काही मोठ्या रकमा आणि गूढ ठिकाणं, सगळं एकमेकांशी जुळून येत होतं. गौरव, ही डायरी काही साधारण नाहीये. ह्यात काहीतरी फार मोठ्या आर्थिक व्यवहारांबद्दल माहिती आहे. आणि बघ, विक्रम सरदेसाईचं नाव सगळ्यात जास्त वेळा आलंय, मित्र म्हणाला. याचा अर्थ आजोबांचा आणि विक्रमचा काहीतरी गुप्त व्यवहार आहे. यानंतर त्याने मला त्याच्या एका विशेष मित्राला भेटायला सुचवलं, आदित्य. आदित्य हा हॅकिंग आणि माहिती काढण्यात तरबेज होता. आम्ही त्याच्याकडे पोहोचलो. आदित्यने आजोबांच्या कार्यालयाच्या सिस्टममधून काही फाईल्स काढल्या आणि त्या उघडल्या आणि तिथे धक्कादायक सत्य समोर आलं. आजोबांचं कार्यालय एका अत्यंत गुप्त पैशाच्या गैरव्यवहाराच्या जाळ्याशी जोडलं गेलं होतं. विक्रम सरदेसाई हा त्या नेटवर्कचा मुख्य सूत्रधार होता आणि सगळ्यात भयानक म्हणजे आजोबांचं नाव त्या व्यवहारांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं म्हणून लिहिलेलं होतं.
पण प्रश्न अजूनही तसाच राहिला. यात आजींचा काय संबंध? त्या अचानक गायब का झाल्या? आम्ही ठरवलं की काहीही झालं तरी आजींच्या घरातूनच काहीतरी पुरावे मिळवायला पाहिजेत. त्या रात्री आम्ही आजींच्या घरी गेलो. घर पूर्ण अंधारात बुडालेलं होतं. शांतता इतकी की श्वासही जड वाटावा. स्वयंपाकघरात दुधाचा ग्लास अजून तसाच ठेवलेला होता, जणू कुणी घाईघाईत घर सोडलं होतं. शयनगृहात गेलो तर तिथे आजींचा एक दुपट्टा जमिनीवर पडलेला होता. मी तो उचलला आणि त्यातून एक छोटीशी चिठ्ठी खाली पडली. त्यावर लिहिलं होतं, गौरव, मला माफ कर. मला तुझ्यापासून काही गोष्टी लपवाव्या लागल्या. पण आता मला आणि माझ्या नातवाला धोका आहे. तू या सगळ्यातून बाहेर राहा. ते शब्द वाचून माझं मन उदास आणि संतापाने भरून गेलं. आजी मला का सांगत नव्हत्या की त्या नेमक्या कोणत्या संकटात सापडल्या होत्या? डोळ्यासमोर अंधार दाटून आला. मी ती चिठ्ठी मित्राला दाखवली. त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवून शांत आवाजात सांगितलं, गौरव, तू भावनिक होऊ नकोस. आपल्याला आजी आणि त्यांचा नातवाला शोधायचंय. मला खात्री आहे त्या विक्रम सरदेसाईशी संबंधित आहेत. आम्ही आदित्यच्या मदतीने विक्रम सरदेसाईचा पत्ता शोधला. तो मुंबईच्या बाहेर एका गावात एका प्रचंड बंगल्यात राहत होता. बाहेरूनच तो बंगला गूढ, काळसर आणि भयानक दिसत होता. आम्ही तिथे जायचं ठरवलं, पण मनात सतत भीती होती. जर विक्रम सरदेसाई खराच एवढा मोठा गुन्हेगार असेल तर आम्ही दोघंही त्याच्याशी कसा सामना करणार? पण आजी आणि त्यांच्या नातवाच्या सुरक्षेसाठी मी हिंमत एकवटली. त्या रात्री आम्ही विक्रमच्या बंगल्याकडे निघालो. रात्र काळोखी होती. रस्त्यावर कुत्र्यांचे भुंकणारे आवाज, दूरवरून येणारी घुबडाची किंकाळी, सगळं वातावरण अंगावर काटा आणणारं होतं. बंगला एका सुनसान जागी होता. तिथे पोचल्यावर मला अचानक त्या रात्री ऐकलेला खटखट आवाज आठवला. आम्ही बंगल्याच्या मागच्या बाजूने आत शिरण्याचा प्रयत्न केला. एक खिडकी किंचित उघडी होती. आम्ही श्वास रोखून आत गेलो. आत एक प्रचंड हॉल होता, जिथे काही लोक मंद आवाजात गुप्त चर्चा करत होते. हवेत दारूचा वास, टेबलावर पसरलेल्या संचिका आणि एका माणसाच्या हातात चमकणारी बंदूक, सगळं दृश्य शहारवून टाकणारं होतं. आम्ही धडधडत्या हृदयाने पुढे गेलो. अचानक आम्हाला एका खोलीतून दबक्या आवाजात रडण्याचा आवाज ऐकू आला. तिथे पाहिलं तर आजी आणि त्यांचा नातू दोघं बांधलेल्या अवस्थेत बसले होते. आजींच्या चेहऱ्यावर भीतीचं सावट होतं आणि त्यांची नातू रडून रडून थकलेली होती. मी मित्राला इशारा केला आणि आम्ही त्यांना सोडवण्याचा प्लॅन आखायला लागलो. पण तेवढ्यात खोलीच्या कोपऱ्यात उभा असलेला तो माणूस मागे वळला आणि मला प्रचंड धक्का बसला.
तो विक्रम सरदेसाई नव्हते. ते आजोबा, प्रकाशराव आजोबा होते. आजोबांनी मला पाहिलं आणि त्यांचा चेहरा कठोर, निर्दयी झाला. थंड आवाजात ते म्हणाले, "गौरव, तुला इथे यायला नको होतंस." मी गोंधळून विचारलं, "आजोबा, तुम्ही इथे काय करत आहात आणि आजी आणि तुमचा नातू का बांधलेले आहेत?" आजोबांनी एक विचित्र थंड हसू केलं आणि म्हणाले, "तुला वाटलं की शालिनी फक्त तुझ्याशी सुखद वेळेचा अनुभव घेत होती? नाही गौरव, हे सगळं खूप मोठ्या खेळाचा भाग आहे ज्याची तुला कल्पनाही नाही. ती माझ्या योजनेचा पागा म्हणजे प्लॅनचा भाग होती. गौरव, तू फक्त एक प्यादा होतास." माझं डोकं फिरलं होतं. आजोबांनी थंड आवाजात सांगितलं की शालिनीला त्यांनी पैशाच्या गैरव्यवहाराच्या रॅकेटमध्ये अडकवण्यासाठी वापरलं होतं. त्या चांदीच्या चावीने एक सिक्रेट लॉकर उघडायचं होतं, जिथे कोट्यावधींच्या आर्थिक व्यवहारांचे पुरावे आणि पैसेचे दस्तऐवज लपलेले होते. शालिनीला खरं तर काहीच माहिती नव्हतं, पण ती विक्रम सरदेसाईला ओळखत होती, कारण तो तिचा जुना मित्रच नव्हे तर तिच्या भूतकाळाशी जोडलेलं एक काळं गुपित होतं. आजोबांनी तिला धमकावत तिच्या कमकुवत जागेवर हात ठेवून जबरदस्तीने त्या रॅकेटमध्ये सामील केलं होतं. ते बोलता बोलताच आजोबांनी बंदूक माझ्यावर रोकिली. त्यांच्या डोळ्यातील कठोरपणा पाहून मला जाणवलं की आता मी आणि माझा मित्र यातून जिवंत बाहेर पडणं अवघड आहे. ते म्हणाले, "गौरव, आता तू माझा सगळ्यात मोठा अडथळा आहेस आणि अडथळा कायमचा हटवावा लागतो." पण तेवढ्यात बाहेरून पोलिसांच्या सायरांचा कर्णकर्कश आवाज घुमला. आदित्यने आमच्या मागे येत पोलिसांना कळवलं होतं आणि त्याने आमचं ठिकाण म्हणजे लोकेशन ट्रॅक केलं होतं. आजोबांच्या हातातून बंदूक खाली पडली आणि पुढच्या क्षणी पोलिसांनी त्यांना पकडलं. आजी आणि त्यांचा नातू सुखरूप सोडवले गेले. आजींनी मला मिठी मारली. डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या, "गौरव, मला तुझ्यापासून हे सगळं लपवावं लागलं कारण माझ्या नातवाच्या जीवाला थेट धोका होता." मी त्यांना माफ केलं, पण मनाच्या आत खोलवर एक मोठा धक्का बसला होता. माझं आणि आजीचं नातं फक्त एक फसवणुकीचा भाग होतं आणि त्या जाणीवेने माझा राग, वेदना आणि अपराधीपणा सगळं मिसळून मला आतनं पोखरून टाकत होतं. पण खरी थरारक वळणं तर अजून बाकी होती. घरी परतल्यावर माझ्या फोनवर पुन्हा एक संदेश आला. "गौरव, हे सगळं अजून संपलेलं नाहीये. विक्रम सरदेसाई अजून मोकाट फिरतोय आणि त्याच्याकडे तुझा आणि शालिनीचा आणखी एक व्हिडिओ आहे." तो संदेश वाचून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. विक्रम सरदेसाई कोण होता?
तो कुठे लपला होता आणि त्याच्याकडे अजून किती गुपितं होती, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि भाग 2 अशी कमेंट करा. मित्रांनो, या व्हिडिओला जर 200 लाईक्स मिळाले तर पुढचा भाग मी लगेच अपलोड करेन. मित्रांनो, जर तुम्हाला ही थरारक कथा आवडली असेल तर आपल्या सुगंधी सहवास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग काय वाट पाहताय? लाईक करा, कॉमेंट करा आणि थरारक भाग 2 साठी तयार रहा. भेटूया लवकरच. धन्यवाद.